नमस्कार, मी शोभा जाधव. आज आपण स्वीट डिश बनवणार आहोत. म्हणजे बघा, आपण शेवयाची खीर बनवतो, तांदळाची खीर बनवतो, पण रव्याची खीर बनवतो ती आपण फार रेअर बनवतो. आणि आमच्याकडे रव्याची खीर बनते जेव्हा नागपंचमी असते तेव्हा नागपंचमीला सगळं उकडीचा नैवेद्य असतो. तर उकडीचे ते दिंड म्हणून बनवतात, पुरणाची दिंड असतात, त्याच्यासोबत ही रव्याची खीर आवर्जून बनवली जाते. तर आज आपण बनवणार आहोत रव्याची खीर. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर मला ह्याच्यासाठी रवा लागणार आहे अगदी थोडा, आणि साजूक तूप लागणार आहे. इथे मी वाटीभर म्हणजे थोडी कमी, वाटी गच्च भरून नाही घ्यायची आहे, थोडी कमी अशी मी साखर मोजून घेतलेली आहे. 10-12 वेलची कुटून घेतलेल्या आहेत. केशर लागेल मला, 7 ते 8 बदाम आणि 7 ते 8 मला काजू लागतील. आणि अर्धा लिटर मी इथे दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर मी गोकुळ स्पेशल घेतलेलं आहे. आणि रव्याचं प्रमाण सांगते इथे. रव्याचं प्रमाण टेबलस्पून असतो आपला टेबलस्पून, तो फक्त मी 1.5 चमचा घेतलेला आहे. कारण रवा जर तुम्ही जास्त घेतलात तर खीर होत नाही, ती खूप घट्ट होतं. म्हणून इथे रव्याचं प्रमाण कमी असलेलं खूप चांगलं असतं. तर मी हा 1.5 चमचा घेतलेला आहे टेबलस्पून रवा. तर चला आपण सुरुवात करूया शेवयाची खीर बनवण्यासाठी. तर आता आपण गॅस पेटवतोय, दूध गरम करून घ्यायचं आहे आधी. आता आपण दूध गरम करायला ठेवलेलं आहे. एकीकडे आपलं दूध गरम होतं आहे. आता एका गॅसवरती मी एक पॅन घेतलेला आहे आणि आता आपण पॅन गरम करतो. पॅन गरम होत आहे तोपर्यंत थांबूया. पॅन बऱ्यापैकी गरम झालेला आहे. तिथे आता आपण हा एक चमचा भरून साजूक तूप टाकतो, एक आणि थोडं आणखी जास्त. गॅस कमीच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण हे बदाम जे आहे ते थोडे क्रश करून घेऊया खलबत्त्यामध्ये. बदाम आणि काजू मी क्रश करून घेतलेले आहेत. बघू शकता, बदाम आणि काजू मी खलबत्त्यामध्ये क्रश करून घेतले, ते आपण आता फ्राय करून घेऊया. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे.
असे थोडेसे ब्राऊन होईपर्यंत त्याला असे जास्त जळले नाही पाहिजे, एवढं लक्ष द्यायचं. ते बघू शकता आपले बदाम काजू फ्राय झालेले आहेत. बघू शकता बदाम आणि काजू मी तुपात फ्राय करून एका ताटलीमध्ये काढून घेतलेले. आता परत त्याच पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे. तूप छान गरम होऊ द्यायचं आहे आणि हा जो रवा आपण काढलेला आहे तो आपण आता छान भाजून घेऊया. तूप गरम झालेलं आहे, आपण आता हा रवा छान भाजून घ्यायचा. म्हणजे असे छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा आहे. भाजतोय आपला रवा. बघू शकता आपला रवा पण असा छान गोल्डन कलरवरती भाजून झालेला आहे. तर आता याला आपण काय करायचं आहे, याला आपण थोडं साईडला ठेवूया. इकडे आपलं दूध पण तापून रेडी आहे. आता दूध आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण टाकतोय ड्रायफ्रुट्स टाकतोय जे आपण तुपावरती परतून घेतलेले. मी बदाम काजू घेतले आहेत, तुम्हाला हवे आवडत असतील ते तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. ह्याला जरा हलवायचं आहे. गॅस मंद आचेवर मी ठेवलेला आहे. ही साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. साखर गरम वितळेपर्यंत आपण याला हलवायचं आहे. थोडं गरम होऊ द्यायचं. आपण थोडं 4-5 काड्या केसराच्या टाकणार आहोत, केशर टाकणार आहोत. आणि वेलची पावडर जी की आपण कुटून घेतलेली आहे.
आणि छान हलवायचं आहे. आणि साखर वितळेपर्यंत गरम होऊ द्यायचं. आणि आता आपलं दूध उकळलेलं आहे व्यवस्थित. आणि आता इथे आपण रवा भाजलेला होता ज्या पॅनमध्ये, त्याच पॅनमध्ये आपण आता हे दूध ओतून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे. मंद आचेला 2 ते 3 मिनटं उकळू द्यायचे. बघू शकता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि आपली रव्याची खीर तयार आहे. तर आता आपण याला एका बाउलमध्ये सर्व करूया. गॅस बंद करूया. बघू शकता रव्याची खीर आपली तयार आहे. आणि तुम्ही सर्वांनी माझ्या चॅनलला म्हणजे माझ्या मते भरपूर प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यामुळे तुम्ही तुमची सर्वांची मनपूर्वक आभारी आहे. आणि नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.